नमस्कार, मी संगीता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत prasadacha sheera अचूक प्रमाणासहित. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो रवा भाजून घेतलेला आहे, अर्धा किलो साखर आणि विलायची पूड, त्याच्यातच जायफळ पण बारीक केलेलं आहे आणि मनुके आणि काजू बदामचे काप, एक केळी कापून घेतलेली आहे. आता आपण एका मोठ्या कढईमध्ये अर्धा किलो तूप घालूया. प्रसादाचा शिरा आहे हा, तर शक्यतो प्रसादाचा शिरा तुपामध्येच करायचा असतो. तूप गरम झाल्याच्या नंतर त्यात आपण साहित्य घालणार आहोत. तूप चांगलं वितळलेलं आहे आपलं, आपण घालूया मनुके. तुपामध्ये मनुके घातल्याच्या नंतर मनुके चांगले फुलतात आणि चविष्टही लागतात. तोपर्यंत साईडला मी 1 लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धा किलो रव्यासाठी आपल्याला 1 लिटर दूध वापरायचं आहे. आपले मनुके चांगले फुललेले आहेत. आता आपण घालूया काजू बदामचे काप. हे सर्व आपल्याला तुपात चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तुपात गरम न करता घातलं तर आपल्याला एवढी चव येत नाही आणि तुपात गरम केल्याने छान चव येते. साधारण आपल्याला 1-2 मिनिट चांगले तुपामध्ये गरम करून घ्यायचे आहेत. आता घालूया केळी आणि केळी आपल्याला एकच घालायची आहे. जास्त केळी घातली तर प्रसादाचा वास येतो जास्त केळीने. आता केळी टाकल्याच्या नंतर आपण तुपात चांगले 1-2 मिनिट ढवळत राहूया. आता आपण घालूया भाजून घेतलेला रवा. तर रवा आपण यासाठी पहिलाच का भाजून घ्यायचा, तर तुपाचाही कलर पिवळा असतो, पिवळसर, आणि रव्याचाही कलर पिवळसर असतो. त्यामुळे जास्त तुपात भाजायला गेलं तर आपल्याला लवकर कळत नाही, म्हणूनसाठी 1-2 चमचे तूप घालून त्यावर पहिला रवा भाजून घ्यायचा.
आणि तुपात टाकल्याच्या नंतरही चांगला रवा फुललेला जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत आपण रवा हलवतच राहायचं. रवा चांगला फुलून आलेला दिसला की नंतरच आपल्याला दूध घालायचं आहे. तुम्हाला जर 1 किलोचा प्रसाद बनवायचा असेल तर तुम्ही दुप्पट प्रमाण घ्यायचं. इथे अर्धा किलोसाठी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, तर 2 लिटर दूध घ्यायचं आणि केळी 2 घालायच्या. अर्धा किलो रव्यासाठी इथे मी जे साहित्य घेतलेलं आहे ते सगळं 1 किलोसाठी दुप्पट प्रमाणात घ्यायचं आहे. आता साधारण 5 मिनटं चांगला रवा तुपामध्ये परतून घेतलेला आहे. आता आपण घालूया दूध. दूध थोडं थोडं वतायचं, गॅस कमीच ठेवायचा आणि आपल्याला दूध गरमच घालायचं आहे, थंड दूध बिलकुल घालायचं नाही. आणि प्रसाद बनवण्यासाठी आपल्याला एकदम जाड बुडाची आणि मोठी कढई घ्यायची, म्हणजे आपलं प्रसाद खाली जास्त वेळ झाकण ठेवून जरा ठेवला तरी खालून करपत नाही, व्यवस्थित होतो. रवा घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅस आपल्याला कमी जास्त कमी जास्त करत हलवायचं आहे. दूध आपलं थोडं थोडं आटत आलेलं आहे आणि रवाही चांगला फुललेला दिसत आहे. आपला रवा आता घट्ट झालेला दिसत आहे. आपण घालूया अर्धा किलो साखर. साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच प्रमाणात तुम्ही असा prasadacha sheera करून बघा, खूप छान बनतो, मऊ सुटसुटीत बनतो. तुपामध्ये जर शिरा बनवला तर त्याची चव तशीच राहते थंड झाला तरी. हेच आपण तुपाऐवजी डालडा वापरला तर थंड झाल्यावर शिऱ्याची चव हवी तशी राहत नाही, डालडा जिभेला चिटकतो, म्हणून शक्यतो तुपाचाच वापर करायचा आहे. साखर चांगली व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण 7 ते 8 मिनटं मंद आचेवर झाकण ठेवूया. मध्ये आपण एकदा हलवून बघायचं आहे. आणि कढईचं बूड जाड असल्यामुळे शिरा अजिबात खालून लागणार नाही.
साधारण 8-9 मिनटं झालेली आहेत. आपल्या शिऱ्याला छान तूप सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. छानपैकी आपला प्रसादाचा शिरा फुललेला आहे. आपला प्रसाद जवळजवळ होत आलेला आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मऊ आणि सुटसुटीत दिसत आहे. आता आपण 2 चमचे जायफळ आणि वेलची पूड घालूया. वेलची पूड आपल्याला शेवटी शेवटीच बंद करायच्या टायमिंगलाच टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटांनी गॅस बंद करूया. आता आपला मऊ लुसलुसीत प्रसाद तयार आहे. प्रसाद असल्यामुळे त्याच्यावरती आपण 4 ते 5 तुळशीची पाने ठेवूया. तुम्हीही याचप्रमाणे प्रसाद करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आजची रेसिपी कशी वाटली हे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच बनवायला सोप्या पण खायला चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.